टाइम्स डिजिटलमध्ये स्वागत आहे. आपण आज कणकवली तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावर नांदगाव या ठिकाणी आहे. नांदगाव येथे आज हायवे प्राधिकरणमार्फत ग्रामस्थांच्या मागणीनुसार किंवा नांदगाव सरपंचांच्या मागणीनुसार दोन्ही साईडची हद्द निश्चित करण्यासाठी मोजणी या ठिकाणी होती. पण काही प्रमाणात या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना किंवा सर्व शेतकऱ्यांना नोटिसा न बजावल्याने या ठिकाणी सरपंच आणि इतर ग्रामस्थांनी या ठिकाणी कडाडून विरोध केलेला आहे. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी नांदगाव सरपंच आहेत, उपसरपंच आहेत. या संदर्भात सरपंच म्हणून आपण काय सांगाल या मोजणी संदर्भात?
9/11/2023 रोजी हायवे प्राधिकरणला उपोषणाची नोटीस दिली होती. त्या उपोषणाच्या नोटिशीनुसार आम्ही नांदगाव ओव्हरब्रिजखाली उपोषणाला बसलो होतो आणि त्यावेळी हायवे प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांनी जबाबदारीने लिहून दिलं होतं की आम्ही नांदगाव जंक्शनच्या दोन्ही बाजूनी ROW निश्चित करून देऊ. आमची मागणी होती नांदगाव बाबाचीवाडी ते नांदगाव तिठ्यापर्यंत ROW निश्चित करून द्या. पण त्यावेळी त्यांनी लिहून दिलेल्या वचनाप्रमाणे म्हणूया आपण, त्यांनी आज 5 आणि 6 तारीखला मोजणी ठेवलेली होती. त्याची कोणतीही पूर्वकल्पना जबाबदारीने सरपंचांना द्यायला पाहिजे होती, दिली नव्हती. आणि तरीसुद्धा एक आमच्या गावचं काम होतं या हिशोबाने आम्ही सरपंच उपसरपंच सहित सर्व जबाबदार नागरिक उपस्थित राहिलो. पण त्या मोजणीच्या नोटिसीमध्ये जे अपेक्षित गट नंबर पाहिजे होते, जे पाहिजे होते तेच गट नंबर त्याच्यामध्ये नव्हते. आणि हे बघणं काम होतं हायवे प्राधिकरणचं. हायवे प्राधिकरणच्या गलतान कारभारामुळे आम्हाला नाहक त्रास वेळोवेळी सहन करावा लागतो. त्याचा प्रत्यय आज पुन्हा एकदा आलेला आहे आणि आता हद्द झालेला आहे, नाईलाज झालेला आहे. यांनी येत्या 8 ते 10 दिवसामध्ये याच्यावरती ठोस जर आम्हाला पर्याय नाही दिला तर सर्व ग्रामस्थांसहित आम्ही आमरण उपोषण खारेपाटणच्या हायवे प्राधिकरणच्या ऑफिससमोर करणार आहोत.
हे होते नांदगाव सरपंच भाई मोरजकर यांनी या संदर्भात ठोस असा निर्णय घेतलेला आहे. 8 दिवसात निर्णय न झाल्यास पुन्हा एकदा आमरण उपोषण बसण्याचा इशारा दिलेला आहे. टाइम्स डिजिटलसाठी ऋषिकेश मोरजकर, नांदगाव.
त्याला आता ह्याला हे कोण गट नंबर कोण दिले
हे तलाठे आणि पांडेंनी बसून काढले होते, हा लक्षात घ्या. पण त्यांना मी पण
हो, हे नंबरच.
साहेब? जबाबदारी तुमची आहे की नाही मला
ऐका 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 ऐका,
हो सांगा.
सांगा.
हो हो, कुमाऊन पांडे आणि तलाट्याची गरज नाही, ही
त्यांना मी नंतर मी पण त्यांना सांगितलं की हायवे आपला जो स्पॉट आहे
जबाबदारी यांची आहे
जबाबदारी आहे बा. हे गट सगळे तुम्ही टाकू गये होते सगळे.
बरोबर आहे, कारण हा विषय आपल्याला अडचणीचा धरून करतो, बरोबर आहे.
साहेब. अधिकारी कोण PWDचे?
तुमची मालकी शोधता ना तुम्ही.
तुम्ही ही जी ऐका ऐका, हे जे सर्वे नंबर आहेत ना नाही आले याच्यामध्ये ना, याची पण आपण मोजणी करू. मी तेच सांगतो,
करू नको, करू
बरोबर, कधी करणार?
सांगतो ना पुढचे.
नको, एका वेळी नको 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 नको.
हे बघा, सर्व्हिस नोटीससाठी वेळ लागणारच आहे. आता जे मिस झाले त्यांच्या नोटीस त्यांना वेळ नोटीस देण्यासाठी
कुठच्या? हे बघा, ही कॅन्सल
होते बाबा
लागेल.
करा, माका 15 दिवसात तुम्ही द्या मोजून, ह्याच्या
हे आहे.
15 दिवस नाही, 15 दिवस नाही लागणार.
डबल पण.
ह्याचे जे मेन नोटीस ज्यांच्या मिस झालेत ना, जे मिस झालेत त्यांच्या नोटीस आपण काढून पुढच्या आठवड्यात मी यांना तारीख देऊ.
मग किती दिवसात होणार
मग थांबा ना, हे थांबवा तोपर्यंत, तोपर्यंत थांबवा मग प्रकरण.
तेवढ्या वेळात जर आपल्याला शक्य झालं ना तर हे नंबर पण आपण ऍड करू, म्हणजे याच प्रोसेसमध्ये.
साहेब? तुम्ही बोलताय पुढच्या आठवड्यात शक्य होणार आहे का?
नको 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 नको, नाही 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 होत, अवघड
म्हणून मी त्यांना विचारतोय ना.
होणार का हो?
नाही होणार, माका माहिती आहे ना.
कारण सांगतो तुम्हाला, म्हणजे वैयक्तिक सांगतो तुम्हाला, आमची अडचण अशी असते, आमचा महिन्याचा दौरा अगोदर फिक्स असतो, लक्षात आलं.
मला माहिती आहे ना.
तुम्ही पुढच्या आठवड्यात म्हटलात तर पॉसिबल नाही.
अहो 3000ची 850 प्रकरणं प्रलंबित आहेत.
ऑलरेडी कसं माहिती आहे, इथून स्टार्ट आता माझा महिने आजपासून दौरा चालू झाला तरी एंडिंगपर्यंत मध्ये मला प्रकरण टाकताच येत नाही
नाही होत.
ह्या सगळ्यांचं अडचण यांच्या बघा, ते त्यांनी त्याच वेळी
असं.
हो,
हो साहेब, मग 2
तेच सांगितलं
अडचण तुम्ही
महिने आम्ही कशाला गप्प
होतं,
गेलात, अडचण
बसलो?
त्यांनी तेच त्यावेळी पण
तुम्ही गेलात, त्यांनी अडचण
तुम्ही मग
हेच सांगितलं
नाही झाली आहे.
तुमच्या लेवलने मला आता मोजणी करून द्या सगळी.
होतं. असं आता लगेच मोजणी होणार नाही, हद्द दाखवता येईल बाबा आम्हाला आमच्या लेवलला की हे सगळं व्हेरीफाय नाही झालं.
कसं हे सगळे चोर पैकी धंदे आहेत, यांचे काय विषय नाही.
आम्ही हे जे आहेत ना, हे अंतर वगैरे घेऊन आम्ही मार्क करू शकतो, पण ते ऑथराईज पाहिजे यांच्याकडून.
तुम्ही आणि सगळे अडचण कोणाकडून काय काय ऑथोराईज पाहिजे?
भूमी अभिलेख ही जी लाईन आहे ना पूर्वजांपासून
हां, त्यांचं काय चुकी नाही. तुम्ही हे नंबर दिलास काय बरोबर देणार हे ऑथोराईज.
मी तेच सांगतोय ना, एका वेळी सगळे नंबर शक्य होणार नाही असं मी सांगतोय.
नाही नाही, त्यांनी आज जरी मोजले तर तुम्ही तुमच्या अधिकारातून आम्हाला अधिकृत करून द्या.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.